Parbhani येथील घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या पत्रकारांच्या वतीने मेहकर तहसीलदार यांना निवेदन दाखल. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी विकास खरात. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. परभणी येथे हिंदुत्ववादी विचारसरणीच्या व संघटनेचा कार्यकर्ता सोपान पवार याने जाणीवपूर्वक स्थानिक हिंदुत्ववादी जनप्रतिनिधी व हिंदुत्ववादी संघटनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या इशाऱ्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधान शिल्पाची विटंबना करण्याचा संपूर्ण जाणीवपूर्वक अवमान करण्यात आला. हे कृत्य करत असताना स्थानिक लोकांचे या घटनेकडे लक्ष गेले व त्यांनी त्याला सदर कृत्य करण्यापासून थांबवून पोलिसांच्या ताब्यात दिले. त्यानंतर झालेल्या घटनेचा स्थानिक बौद्ध व संविधानवादी लोकांच्या माध्यमातून निषेध करण्यासाठी परभणी बंदचे आवाहन करण्यात आले. नंतर पोलिसांनी काही हिंदुत्ववादी राजकीय नेते व सरकारमधील उच्चप्रस्थ लोकांच्या इशाऱ्यावरून स्वतः वाहनाची व इतर सामानाची तोडफोड केल्याचे स्पष्टपणे दिसत असल्याचे कळते, ज्यामुळे येथे उद्रेक उसळला व जातीयवादी किंवा अधिकाराचा उपयोग करून ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले, केवळ आंबेडकर जनतेला व महिलांना टार्गेट केले, त्यामुळे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फिरताना दिसत आहे. हा संपूर्ण प्रकार घडला नंतर स्थानिक पोलिसांनी ऑपरेशनच्या नावाखाली निर्दोष असलेल्या आंबेडकरी युवकाला, महिलांना त्यांची धरपकड केली. त्यामध्ये तो सोमनाथ सूर्यवंशी हा LLBचा विद्यार्थी पोलिसांनी काही कारण नसतानाही उचलून नेला. याबाबतीत त्याच्या नातेवाईकांना कोणत्याही प्रकारची माहिती व सूचना दिली नाही. तसेच नंतर माहिती व सूचना दिली असता त्याचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. सदर प्रकार उघडकीस आला. वादग्रस्त इन्स्पेक्टर घोरमगाड यांच्याकडे तो ताब्यात होता की आणखी काही खाजगी लोकांच्या पोलिसांच्या सहकार्याने सोमनाथ सूर्यवंशी याला मारहाण करण्यात आली व त्यात त्याचा मृत्यू झाल्याचे कळते. याचा तपास करून व स्थानिक दोषी पोलिसांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, फाशीची शिक्षा देण्यात यावी. जोपर्यंत हे प्रकार दोन चार घडत नाहीत तोपर्यंत विटंबनासारखे प्रकार घडत राहतीलच. असले प्रकार पुन्हा महाराष्ट्रात घडू नये याकरिता महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या वतीने संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकारांनी स्थानिक तहसीलदारांना निवेदन देऊन त्यांची मागणी केली. यामध्ये रामेश्वर खरात, विदर्भ विभागीय संपादक, भानुदास पवार, जिल्हा प्रतिनिधी, भागवत जाधव, तालुका प्रतिनिधी, प्रमोद चव्हाण, शहर प्रतिनिधी, गजानन पराड, जानेफळ प्रतिनिधी, तसेच आबाराव वाघ, विशेष प्रतिनिधी, अनिल माहोरे, सुरेश मानवतकर, सोपानराव देबाजे, प्रदीप कांबळे, मिलिंद खंडारे, HS Wagh, advocate Vishnu Sardar, Shaikh Imran इत्यादींची उपस्थिती होती. तसेच संबंधितांवर कठोर कारवाई करून जनतेला प्रशासनाकडून न्याय देण्यात यावा ही मागणी महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या वतीने करण्यात आली.
महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी विकास खरात तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
या ठिकाणी परभणी या ठिकाणची जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी सामूहिकरित्या या ठिकाणी निवेदन सादर करण्यात आलेले आहे. आपण सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष सोबतच ज्येष्ठ नेते सन्माननीय आबारावजी वाघ यांच्याशी की या निवेदनाच्या पाठीमागचं त्यांचा देण्याचा उद्देश आणि शासनाकडून त्यांना काय अपेक्षा आहे त्या संदर्भात त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सर्वप्रथम या न्यूज चॅनलचं मी अभिनंदन करतो. परभणी येथील जो काही प्रकार घडला त्या स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यावर की ज्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून संविधानप्रेमी लोकांवर जे खोटे गुन्हे दाखल केले ते मागे घेऊन पोलीस प्रशासनावरच गुन्हे दाखल करायला पाहिजेत. सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या न्यायालयीन कोठडीमध्ये झाली, जे पोलीस त्या इथं होते त्यावेळेला त्यांच्यावरती मनुष्यवधाचा 302 अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी मेहकर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले.
यानंतर आपल्या मेहकर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सन्माननीय नानासाहेब देवाजे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांची या संदर्भात या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेऊ.
सर्वप्रथम या न्यूज चॅनलचं मी अभिनंदन करतो. दिनांक 10 डिसेंबरला हे घडलेली घटना, संविधानाच्या प्रतिकृतीचं जे तोडफोड झाली त्या घटनेचा सर्वप्रथम निषेध करतो. त्या ठिकाणच्या आंबेडकर प्रेमी जनतेने शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवला. त्यावर सुद्धा पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि जो सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो वकील जो तिसऱ्या थर्ड इयरला शिकत होता त्या सूर्यवंशीला सुद्धा जामीन मिळाल्याच्या नंतर त्याचा मृत्यू हा जेलमध्ये झाला. त्या जेलरवर सुद्धा ही कारवाई झाली पाहिजे. आणि या पोलीस प्रशासनाने जे कोम्बिंग ऑपरेशन केलं हे कोम्बिंग ऑपरेशनसुद्धा ताबडतोब थांबवलं गेलंच पाहिजे. आणि ज्या लोकांनी हे कोम्बिंग ऑपरेशन केलं त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या सर्व अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत. सोमवंशी जो सूर्यवंशी आहे ज्याचा जो मृत्यू झाला या संदर्भात सर्व जबाबदार अधिकाऱ्यावरती केसेस दाखल झाल्या पाहिजेत, 302चे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि यानंतर जर असे प्रकार जर होत राहिले, नेहमी करता आंबेडकरी चळवळीच्या लोकांना कोम्बिंग ऑपरेशन करून हे त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम करतात आणि दुसऱ्याला कोणाला सुद्धा अशा प्रकार हा घडत नाही. हा वेळोवेळी सुद्धा हा आंबेडकरी समाज जो नेहमी करता अग्रसर राहतो, कारण हा समाज जागृत आहे, हा समाज स्वाभिमानी आहे, हा समाज शिक्षित आहे. त्यामुळे हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अन्याय अत्याचार हा सहन करू शकत नाही. त्यामुळे हा समाज नेहमी करता पुढे राहतो.
अशा या जागरूक समाजावर नेहमी करता अन्याय होत असेल तर या ठिकाणी आंबेडकर जनता त्यांना कधीसुद्धा माफ करणार नाही आणि मोठ्या प्रकरणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये या मेहकर तालुक्यामध्ये सुद्धा आंदोलन करण्यात येईल. या ठिकाणी सर्व क्षेत्रातील लोक, वंचित बहुजन आघाडी असो, पत्रकार संघ असो, आंबेडकर चळवळीचे नेते असो आणि अनेक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लवकरच याच्यावरती काय यांच्या प्रतिक्रिया येतात हे पाहून नंतर पुढचं आंदोलन आम्ही ठरवण्यात येईल अशी या ठिकाणी.
रामेश्वर खरात, विदर्भ विभागीय संपादक, 24 लाईव्ह न्यूजचा. एकंदरीत असं आहे की परभणी येथे जे दंगल उसळवल्या गेली त्या अनुषंगाने आम्ही मेहकर येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आले की जे आंबेडकरी जनतेवर खोट्या केसेस दाखल केल्या, त्याचं कोम्बिंग ऑपरेशन चालू केलेलं आहे, ते तात्काळ थांबवण्यात यावे आणि त्यांच्याच माध्यमातून सूर्यवंशी यांना कोठडीत मृत्यू झाल्यामुळे त्यांचीसुद्धा चौकशी करण्यात यावी. ज्या PSIने त्याला, ज्या पोलीसवाल्यांनी त्याची PCR मागितला होता, त्यांना कस्टडी मागितली होती, त्याची पण सखोल चौकशी करून त्याच्यावर सुद्धा 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा.
आणि जनतेच्या, महाराष्ट्राच्या जनतेमध्ये फार मोठा उद्रेक आहे. या ठिकाणी ओबीसी समाजाचे नेते या ठिकाणी पराड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ओबीसी समाजाच्या सुद्धा या ठिकाणी तीव्र, या समाजामध्ये तीव्र पडसाद उमटत आहे त्या घटनेच्या विरोधामध्ये. आपण या ठिकाणी पराड साहेबांची या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सर्वप्रथम महाराष्ट्र न्यूज 24 न्यूजवर हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो की जे काही परभणी जिल्ह्यामध्ये सूर्यवंशींना जे म्हणजे शहीद झाले म्हणावं लागेल ते, कारण की संविधानाच्या चळवळीकरता त्या माणसाचं बलिदान दिलेलं आहे, तरी ज्याही पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर अत्याचार केला त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून 302चा गुन्हा दाखल करावा, हीच या निमित्ताने मागणी आहे. धन्यवाद.
बांधवांनो, आपल्याला माहिती असेल की या देशामध्ये, या राज्यामध्ये ओबीसीच्या चळवळीच्या विचारधारेनुसार, बहुजन विचारधारेनुसार जो काही इतिहास महात्मा ज्योतिराव फुले यांनी समोर आलेला आहे की ज्या ज्या वेळेस पेशवाईच्या काळामध्ये शुभ कार्य ते करायचे त्या त्या वेळेस शूद्र आणि अतिशूद्राचा त्या ठिकाणी नरबळी घ्यायचे. त्या काळामध्ये वर्तमान महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजामध्ये सत्यशोधक समाजाच्या चळवळीतल्या बऱ्याच लोकांमध्ये हा विचार आणि ही चर्चा आहे.